नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील सर्व समविचारी जत येथे देशातील सर्व निवडणुका ई व्ही एम ऐवजी मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्याबाबत मोर्चा काढण्यात आला. सध्या देशामध्ये सार्वत्रिक निवडणुकीचं बिगुल वाजत आहे. देशात सरकार विरोधी लाट असताना, देशातील सर्व सर्व्हेमध्ये सत्ताधारी पक्ष पिछाडीवर असताना सत्ताधारी पक्षामार्फत मोठमोठे दावे केले जात आहेत. मध्यंतरी झालेल्या विधानसभा निवडणुकीतही जनतेचा कौल संपूर्णतः विरोधात असताना जनतेच्या मनाच्या विरोधात निकाल लागलेला असल्याने जनतेच्या मनामध्ये ई व्ही एम बद्दल संभ्रम अवस्था निर्माण झाली असून जनतेच्या मनामध्ये ई व्ही एम बद्दल कोणत्याही प्रकारचा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे देशातील जनतेचा ई व्ही एम मशीनबद्दल असंतोष वाढत असून जनतेतून पूर्वीप्रमाणे मतपत्रिकेद्वारे मतदान प्रक्रिया राबवण्याची मागणी जनता करत आहे. तरी देशातील जनतेच्या मागणीस अनुसरून लोकशाही मार्गाने योग्य पद्धतीने सर्वमान्य मतदान प्रक्रियेद्वारे मतदान होणं गरजेचं आहे. त्यामुळे देशातील सर्व निवडणुका पूर्वीप्रमाणे ई व्ही एम ऐवजी मतपत्रिकेद्वारे मतदान प्रक्रिया राबवण्याची मागणी मतपत्रिकेद्वारे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक आणि इथून पुढील सर्व निवडणुका घेण्यात याव्यात अशा मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी जत यांना देण्यात आले. यावेळी या आंदोलनात महिलांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला. या आंदोलनास वर्षाताई सावंत, नगर अध्यक्षा शुभांगीताई बन्नेनवर, विनोदिनी सावंत, मनीषा साबळे, सविता राजेशिर्के, अशोक बन्नेनवर, माजी नगरसेवक नामदेव काळे, तुकाराम माळी, महादेव कोळी, आकाश बनसोडे, दिनेश जाधव, सुमित जगधने, शोहेब नायकवडी, पिंटू वनमाने, राजू कारजोळ आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आहे की इलेक्ट्रिक मशीनवरती जे आपण मतदान घेतात ते बंद करून बॅलेट पेपरवरती झालं पाहिजे. का तर ई व्ही एम मशीनमध्ये इतका घोटाळा आहे की ते कुठलाही हॅकर येऊन मशीन हॅक केलं की सगळं पूर्ण पलटी होऊन जाते. आज जगात सगळं काही बघतंय. ई डी म्हणा, ईडीचा आज बघतोय. आज काँग्रेसमध्ये असताना त्यांच्या मागे ईडी लागते आणि भाजपमध्ये गेलं की ईडी संपते. म्हणजे हे काय प्रकार आहे? हे आम्हाला ई व्ही एम मशीनमधलं जे इलेक्शन आहे ते बंद होऊन कम्प्लिटली बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे, ही आमची सर्वांची रास्त मागणी आहे.
सर्वात मोठ्या लोकशाहीमध्ये की जी काही निवडणूक प्रक्रिया आहे, E V M machine, electronic voter machine म्हणजे इलेक्ट्रॉनिक मतपेटी आहे, याच्याबद्दल देशातल्या जनतेला फार मोठी शंका निर्माण झालेली आहे. यासाठी हे ई व्ही एम मशीन बंद करून या ठिकाणी पहिल्याप्रमाणे मतपेटीच्या मतपत्रिकेच्या साह्यानं या देशातली निवडणूक व्हावी अशी यासाठी आपण या ठिकाणी या सर्व जत तालुक्यातल्या नागरिकांच्या वतीनं आपण या ठिकाणी आज आंदोलन करीत आहोत.